नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हा सर्वांना सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. सो आज आपण बघणार आहोत गुढीपाडवा स्पेशल अशी ही व्हेज थाली, कांदा लसूण विरहित अशी ही थाली आहे. कारण देवाला आपण नैवेद्य वगैरे दाखवताना कांदा लसूण वापरत नाहीत. सो आपण ही कांदा लसूण विरहित अशी थाली तयार केलेली आहे. तर यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो सर्वात आधी आपण गोडापासून सुरुवात करणार आहोत. तर इथे एका पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला शेवया ज्या आहेत ते रोस्ट करून घ्यायचे आहेत. ऑलरेडी रोस्टेडच आहेत, तरी देखील आपण तुपामध्ये थोड्याशा रोस्ट करून घेणार आहोत. सो शेवया बऱ्यापैकी इथे रोस्ट झालेला आहे. यामध्येच आपण ड्राय नट्स जे घेतले आहेत ते इथे ॲड करणार आहोत. यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी देखील घेतलेली आहे. सो हे देखील तुपावर छान असं आपल्याला भाजून घ्यायचंय, जेणेकरून त्यामध्ये छान असा एक क्रंचीनेस असतो. सो यामध्ये आपण घालणार आहोत गरम दूध. तुम्ही ते थंड देखील घेऊ शकता, पण गरम दूध घातल्यानंतर खीर पटकन होते. सो मी दोन वाट्या इथे दूध घेतलेलं आहे आणि साधारण दोन ते तीन मिनिट आपण हे शिजवून घेणार आहोत. सो शेवया इथे शिजलेल्या आहेत. आपण यामध्ये घालणार आहोत साखर. तर मी इथे पाववाटी साखर घेतलेली आहे. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे तुम्ही करू शकता. साखर घातल्यानंतर देखील आपण एक मिनिटभर शिजवून घेणार आहोत. तर साधारण एक मिनिटभर झालेला आहे. साखर पण पूर्णपणे विरघळलेली आहे आणि खिरीला छान असा दाटसरपणा आलेला आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये ॲड करणार आहोत वेलची पूड. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडेसे ड्रायनट्स तुम्हाला हवे आहेत ते तुम्ही इथे ॲड करू शकता. गॅस बंद करायचा आहे. खीर इथे आपली तयार झालेली आहे. सो यानंतर आपण बघणार आहोत बटाट्याची भाजी. सो यासाठी मी इथे कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी, अगदी थोडीशी जिरे, थोडीशी कोथिंबीर, चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, कारण बटाटे मी इथे थोडेच घेतले त्यामुळे अगदी थोडंसंच मीठ इथे घेतलेलं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर अगदी थोडीशी जिरेपूड, कारण तिखटासाठी मी इथे हिरवी मिरची वगैरे घेतलेली नाही. तुम्हाला जर यामध्ये हिरवी मिरची टाकायची असेल तर हिरवी मिरची देखील इथे घेऊ शकता. उकडलेले बटाटे त्याच्या अशा पद्धतीने फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे कढीपत्ता वगैरे असेल तर तोही देखील इथे ऍड करू शकता. अगदी झटपट अशी इथली बटाट्याची भाजी इथे तयार झालेली आहे. अगदी थोडीशी कोथिंबीर आपण यावर घालणार आहोत. सो छान असा बटाटा इथे परतून झालेला आहे आणि भाजी आपली इथे तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. सो आता आपण बघणार आहोत पनीरची भाजी. यासाठी मी पनीरचे अशा पद्धतीने तुकडे इथे करून घेतलेले आहेत. यावर आपण अगदी थोडीशी हळद आणि मिरची पावडर इथे लावून घेणार आहोत. त्याचप्रमाणे अगदी थोडंसं इथे मीठ. सो हे आपल्याला टॉस करून घ्यायचं आहे किंवा हाताने देखील आपण हे मिक्स करून घेऊ शकतो. सो अशा पद्धतीने हे आपल्याला व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे. सो पनीरसाठी लागणारा मसाला आपण इथे बघणार आहोत, कारण आपण इथे कांदा लसूण यांचा वापर न करता ही पनीरची भाजी तयार करणार आहोत. यासाठी मी इथे घेतलेलं आहे खोबरं, तीळ, धणे, मगजबी. तर यांचा आपल्याला कोरडंच वाटण तयार करून घ्यायचं आहे. सो ऑलरेडी मी इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं एक चमचा बेसन पीठ. तर सर्वात आधी आपण इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे करू शकता. सो यामध्ये आपण हे पनीरचे तुकडे तळून घेणार आहोत. पनीरचे तुकडे तळून घ्यायचे नसतील तर तुम्ही तसेही ठेवू शकता, पण पनीर तळल्यानंतर त्याची चव जी आहे ती जास्त चांगली लागते. सो मी इथे अगदी हलकंसं पनीर इथे तळून घेणार आहे. सो पनीर इथे तळून तयार झालेलं आहे. आपण हे काढून घेणार आहोत. सो याच तेलामध्ये आपण हे जे कोरडं वाटण इथे तयार करून घेतलं आहे ते इथे ऍड करणार आहोत. यामध्येच आपण एक चमचा जे बेसन घेतलं आहे ते देखील इथे भाजून घेणार आहोत, कारण बेसनाचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल.
सो खोबरं वगैरे इथे जळू नये यासाठी आपण टोमॅटो प्युरी इथे ॲड करणार आहोत. आणि साधारण एक मिनिटभर आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. सो मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपण तमालपत्र आणि दालचिनी देखील इथे ॲड करणार आहोत. सो मी इथे कोथिंबीर आणि आलं यांचं वाटण तयार करून घेतलेलं आहे, कारण इथे आपण लसूण कांदा वगैरे घातलेला नाहीये. सो इथे आपण आलं आणि कोथिंबीर यांचं वाटण घालू शकतो. हिरवी मिरची देखील तुम्हाला ॲड करायची असेल तर ती देखील इथे घेऊ शकतो. सो व्यवस्थित आपल्याला असं परतून घ्यायचंय. छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. सो मसाल्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. यामध्ये आपण घालणार आहोत कोरडे मसाले. यामध्ये मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे तुम्ही करू शकता. अगदी थोडीशी हळद, त्याचप्रमाणे जिरे पावडर आणि धने पावडर. धने आपण ऑलरेडी यामध्ये घातलेले आहेत, तरी देखील तुम्हाला वरून आणखीन थोडीशी धने पावडर इथे ॲड करायची असेल तर करू शकता. सो हा मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर एक वाटीभर पाणी मी इथे ॲड करणार आहे. सो मस्त असा मसाला इथे आपला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. यामध्येच आपण घालणार आहोत पनीरचे तुकडे. त्याचप्रमाणे तुम्हाला यामध्ये थोडंसं पाणी वगैरे वाढवायचं असेल तर वाढवू शकता. सो यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, त्याचप्रमाणे कसुरी मेथी. कसुरी मेथी हातावर अशा पद्धतीने बारीक करून यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण एक दोन मिनिटं आपण हे शिजवून घेणार आहोत. तर साधारण एक दोन मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे पनीरची भाजी देखील आपली इथे तयार झालेली आहे. मस्त अशी भाजी इथे तयार झालेली आहे. यामध्ये आपण घालणार आहोत अगदी थोडासा गरम मसाला, कारण इथे आपण कांदा लसूण वगैरे वापरलेला नाहीये. सो इथे आपण गरम मसाला ॲड करणार आहोत. गरम मसाला घातल्यानंतर फार वेळ शिजवायची गरज नाहीये, गॅस बंद करायचा आहे. अगदी थोडीशी कोथिंबीर यावर आपण घालणार आहोत आणि मस्त अशी आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. सो यानंतर आपण जिरा राईस तयार करणार आहोत. यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर इथे आपण फोडणी न करता थोडंसं वेगळ्या पद्धतीने इथे जिरा राईस तयार करणार आहोत. तर यासाठी उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे, त्याचप्रमाणे दोन चमचे जिरे, पाणी उकळलेलंच आहे. सो यामध्ये आपण भात म्हणजेच तांदूळ घालणार आहोत. तर मी इथे दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. यासाठी चार वाट्या पाणी मी इथे गरम करून घेतलेले. सो यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. अशा पद्धतीने जिरा राईस एकदा करून बघा, खूप मस्त असा जिरा राईस तयार होतो. आपण जेव्हा जिऱ्याला फोडणी देऊन जिरा राईस करतो त्यावेळी त्याला थोडासा पिवळसरपणा येतो, तर तसा पिवळसरपणा याला अजिबात येत नाही. सो आपला जिरा राईस तयार होतोय तोपर्यंत आपण कोशिंबीरची तयारी इथे करून घेणार आहोत. तर यासाठी मी इथे काकडी किसून घेतलेली आहे. यामध्ये आपण घालणार आहोत अगदी थोडंसं इथे मिरची पावडर, तुम्हाला नको असेल तर स्किप करू शकता. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ, दही, मी इथे पाववाटी दही घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून आपण हे कूट तयार करून घेतलेलं आहे. कुटामुळे याला छान चव येते आणि दही टाकल्यामुळे जे ते पाणी थोडंसं सुटतं तर ते पाणी देखील इथे सुटत नाही. सो त्यामुळे इथे आपण शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. सो हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. अगदी थोडीशी साखर यामध्ये आपण ॲड करणार आहोत आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सो यावर तुम्ही जिरे मोहरीची फोडणी देखील घालू शकता, पण काही हरकत नाही, कारण अशी देखील कोशिंबीर छान लागते. सो मी अशाच पद्धतीने इथे कोशिंबीर ठेवणार आहे. सो मस्त झटपट अशी आपली काकडीची कोशिंबीर इथे तयार झालेली आहे. सो आता आपण पुरीसाठी लागणारी कणिक इथे तयार करून घेणार आहोत. तर यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन वाट्या गव्हाचं पीठ. यामध्ये आपण पाव वाटी बारीक रवा ॲड करणार आहोत, चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी इथे आपल्याला ॲड करायचंय आणि घट्ट असा याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. सो अशा पद्धतीने आपली कणिक इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे अगदी घट्ट असा गोळा इथे मी तयार करून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून पाच मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत.
सो आता आपण पालकाची भजी तयार करण्यासाठी बॅटर तयार करून घेणार आहोत. यासाठी मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा इथे ओवा, त्याचप्रमाणे पाव वाटी तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी मिरची पूड किंवा मिरची पावडर, हळद आणि थोडीशी कोथिंबीर. सो हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी इथे आपण ॲड करणार आहोत जेणेकरून यामध्ये गुठळ्या वगैरे होऊ नयेत. सो तुम्ही पाहू शकता इथे अजिबात इथे गुठळ्या वगैरे तयार झालेल्या नाहीये. तर आणखीन थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. सो अशा पद्धतीने बॅटर इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे कन्सिस्टन्सी आपल्याला अशी हवी आहे, कारण पालक इथे आपण यामध्ये डिप करून त्याचे आपण भजी तयार करून घेणार आहोत. सो आपली इतर तयारी होईपर्यंत इथे आपला जिरा राईस देखील तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त अगदी दहा मिनिटात तयार होतो. सो तुम्ही बघू शक बघू शकता इथे अजिबात पिवळा असा हा भात इथे पडलेला नाहीये. सो यावर आपण कोथिंबीर आत्ताच घालणार नाहीये. आत्ता जर कोथिंबीर घातली तर ती थोडीशी काळी पडते. तर ज्यावेळी आपण भात ताटात वाढणार आहोत त्यापूर्वी आपण यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. सो आपण आता कुरडई इथे तळून घेणार आहोत. कुरडई, पापड आणि भजे. तर यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. कुरडई तळण्यासाठी तेल नेहमी कडकडीत गरम करूनच घ्यायचे, जेणेकरून कुरडई जी आहे ती छान अशी फुलते. तुम्ही बघू शकता इथे मस्त अशी पांढरी शुभ्र कुरडई आपली इथे तयार झालेली आहे. सो कुरडई तळून झाल्यानंतर मी इथे पापड तळून घेणार आहे. उडदाचा पापड इथे मी तळून घेणार आहे. सो आता आपण इथे पालकाची भजी तयार करून घेणार आहोत. यासाठी पालकाचं जे पान आहे तर पान इथे मी घेतले आहे, अख्खं पान घेतले, तर ते आपल्याला ह्या बॅटरमध्ये अशा पद्धतीने इथे बुडवून घ्यायचे. मस्त अशी कुरकुरीत पानं तयार होतात. सो तुम्ही इथे बघू शकता टम्म असं हे पान फुगलेलं आहे.
आणि मस्त कुरकुरीत देखील होतात, कारण यामध्ये आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर थोडंसं कॉर्नफ्लोअर वगैरे असेल तर ते देखील तुम्ही इथे ऍड करू शकता. सो पान अगदी कुरकुरीत झाले आहेत, आपण हे काढून घेणार आहोत. एका प्लेटमध्ये अशाच पद्धतीने ठेवायचे जेणेकरून यामधलं एक्स्ट्रा तेल जे आहे ते निथळून खाली येतं. सो आता आपण पुऱ्या तयार करून घेणार आहोत. यासाठी आपण ही जी कणिक घेतली आहे पुन्हा एकदा थोडीशी मळून घ्यायची. त्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे असे पेढे तयार करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला पुऱ्या ज्या आहेत ते पटपट लाटता याव्यात. सो अशा पद्धतीने आपण इथे याचे पेढे तयार करून घेतलेले आहेत. तर मी इथे अगदी थोडंसं कोरड्या पिठामध्ये इथे बुडवून घेतलेला आहे हा पेढा. फार जास्त पीठ लावायचं नाहीये, त्यामुळे तेल खराब होतं. सो अगदी थोडंसंच पीठ लावायचंय आणि अशा पद्धतीने आपली ही पुरी इथे तयार झालेली आहे. सो आपण आता हे तळून घेणार आहोत. सो पुरी तळताना तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचंय, जेणेकरून पुरी जी आहे ती व्यवस्थित तळली जाते. सो टम्माशी पुरी फुगते. आणि पुरी तळताना नेहमी ती उलट पुलट करून तळायची नाहीये, एका वेळेस एकच बाजू तळून घ्यायची आणि नंतर एकदा पलट केली की मग ती काढून घ्यायची. जर आपण ती उलट पुलट करून तळून घेतली तर त्यामध्ये तेल जातं आणि खूप तेलकट अशी पुरी होते. सो अशा पद्धतीने तुम्ही पुरी तळून बघा, नक्कीच कमी तेलकट अशी पुरी तयार होईल. सो मस्त पुरी झालेली आहे, आपण काढून घेणार आहोत. सो अशा पद्धतीने आपली झटपट अशी ही थाळी तयार झालेली आहे. तर मी इथे भात वाढून घेतलेला आहे, त्यासोबत काकडीची कोशिंबीर, लिंबाची फोड, इथे आपण घेतलेली आहे बटाट्याची भाजी, पनीरची भाजी, त्याचप्रमाणे शेवयाची खीर, टम्म फुगलेल्या इथे पुऱ्या, त्याचप्रमाणे आपण हे जे पालकाचे पान तळून घेतले आहेत, खूप क्रिस्पी असे हे पान इथे तयार झालेले आहेत, पापड आणि कुरडई. सो अशा पद्धतीने अगदी झटपट आपली ही थाळी इथे तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारचे छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.